तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे तीन रंग झेंड्याचे सारे आवडीचे मान पहिला मंत्र देतो त्यागाचा मंत्र देतो त्यागाचा तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे मान मान दुसरा पांढऱ्याचा मंत्र देतो शांतीचा मान दुसरा पांढऱ्या देतो तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे सारे माझ्या आवडीचे रंग निरसर चक्राचा मंत्र देतो धावण्याचा रंग निरसर चक्राचा मंत्र देतो धावण्याचा तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे Thank you.